नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण पश्चिमेतील शारदा मंदिर हायस्कूल, लालचौकी, आग्रा रोड, कल्याण इथे शाळेच्या प्रांगणात प्रदूषणयुक्त होळी साजरी केली गेली. यावेळी विद्यार्थ्यांना होळीचे महत्त्व, सणाचे महत्त्व, निसर्गाचे महत्त्व, नैसर्गिक रंगाचा उपयोग व प्रतिज्ञा दिली गेली. नंतर होळीपूजन करण्यात आले. प्लॅस्टिकचे फुगे, रासायनिक कलर याने त्वचेला इजा होतात, अनेक अपघात होतात, पर्यावरणाची हानी होते. झाडे तोडून पर्यावरणाचं नुकसान होऊ नये याकरिता मुलांना ही माहिती व्हावी. ते जेव्हा मोठे होतील तेव्हा त्यांनी नियम पाळूनच होळी सण साजरा करावा, असे मत शिक्षकांनी व्यक्त केले.
नमस्कार, माझं नाव भावेश सचिन गायकवाड. मी आत्ता सातवी मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचं नाव शारदा मंदिर हायस्कूल, कल्याण. आज आमच्या शाळेत पर्यावरणपूर्वक होळी साजरी केली. आमच्या शाळेत होळी साजरी केली पर्यावरणपूर्वक. आणि जे पण आमच्या शाळेमध्ये खूप सण साजरे होतात, जे सणामधून आम्हाला काही ना काही शिक्षण भेटतो, म्हणजे कसं काय करायचं. आणि यावेळेस आमचं होळीचं आम्हाला सरांनी सांगितलं की पर्यावरण होळी, पाणी वाचवायचं, पाण्याचा वापर करायचा आहे, सुके रंग खेळायचे नाही, नैसर्गिक रंगांनी होळी खेळायची, पिवशांचा वापर करायचा नाही आणि जे आपल्याला पाण्याचा उपयोग असतो तो कमीच्या कमीच करायचा आणि नैसर्गिकपूर्वक होळी खेळायची.
Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.